कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाच्या कामाबाबत पवार यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. लोकांच्या तक्रारीचा विचार करता मुंबई गोवा महामार्गात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाल्याचा संशय आणि याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी sharad pawar यांनी केली आहे. आमची सत्ता आली तर कोकणातील हा मुंबई गोवा महामार्ग लोकांच्या आमची सत्ता आली तर कोकणातील हा मुंबई गोवा महामार्ग लोकांच्या अपेक्षेप्रमाणे करू असा विश्वास sharad pawar यांनी व्यक्त केला आहे. sharad pawar हे आज चिपळूण दौऱ्यावर आहेत. चिपळूण येथे त्यांची जाहीर सभा आहे. या प्रसंगी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते.
मुंबई चिपळूण किंवा मुंबई हा जो रस्ता आहे तिथं सुद्धा अनेक ठिकाणी अशी अवस्था आहे. आता बाळासाहेब कराड आले, त्यांना अनुभव असेल, म्हणजे इतका वाईट रस्ता महाराष्ट्रात आहे की ज्या राज्यात कधी काही आम्ही राज्य चालवलं आम्हाला खाली मान घालावं लागेल असा रस्ता आहे. आणि हे सरकार या सगळ्या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष करतंय, इतकं बेफिकीरपणे बघतंय, ही गोष्ट अत्यंत घृणास्पद आहे. आज आम्ही याच्यावर काही भाष्य करू शकत नाही, पण महाराष्ट्राच्या जनतेनं दोन महिन्यांनी वेगळा निकाल घेतला तर हे रस्ते जे केलेले आहेत त्याची तर चौकशी होईल. पण काही ठिकाणी असं दिसतंय की कॉन्ट्रॅक्ट दिली आता गावात या चिपळूणमधून मी बघितलं की कसला कसला
ओव्हरब्रिज
Overbridge over overbridge.
ओव्हरब्रिज पर्याय bridge.
ते काम चालू आहे, ते ते पडला मध्ये.
आणि ते फायदा आणि आता त्याच्यात काहीतरी वेगळं करता आहे, हे डिमॉलिश करून काही करायचा विचार असा एक तुम्हाला नक्की माहिती आहे.
हो.
पण याचा अर्थ अशा महत्त्वाच्या कामाकडे किती बेफिकीरपणाने असं राज्य सरकार बघतंय, केंद्र सरकार बघतंय हे स्पष्ट होतं.